महाराष्ट्रातील तमाम शिवा मावळ्याला सप्रेम जय शिवा. शिवा संघटनेचा 28वा वर्धापन दिन व सेवा जनशक्ती पार्टीचा पहिला वर्धापन दिन प्राध्यापक मनोहररावजी धोंडे सर, शिवा संघटनेचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष व सेवा जनशक्ती पक्षाचे पक्षप्रमुख यांच्या अध्यक्षतेखाली व गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचे रासप आणि शिवा संघटना युतीचे आमदार डॉक्टर रत्नाकररावजी गुट्टे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये परभणी येथे 28 जानेवारी 2024 रोजी दुपारी ठीक 12:30 वाजता छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसर मैदानामध्ये साजरा होणार आहे. तरी मी धन्यकुमार शिवनकर, शिवा संघटनेचा राज्य सरचिटणीस या नात्याने तमाम वीरशैव, लिंगायत व बहुजनांना आव्हान करतो की या मेळाव्यासाठी आपण हर्ष उल्हासामध्ये हा वाजत गाजत परभणी येथे होणाऱ्या मेळाव्यासाठी उपस्थित राहावे. आम्हा परभणीकरांना शिवा संघटनेच्या वतीने जो वर्धापन दिन साजरा करण्याची संधी दिली त्याबद्दल मी प्राध्यापक मनोहररावजी धोंडे सर यांचे शतशः आम्ही परभणीकर ऋणी आहोत आणि या मेळाव्यासाठी आपण हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे ही मी सर्वांना विनंती करतो. सप्रेम जय शिवा.